मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड नगरपंचायतीमधील आदिवासी बहुल लांबाच्या वाडीतील श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा, व्यायामशाळा आणि समाज हॉलचा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत लोकार्पण करण्यात आले. नगरसेविका मानसी मनोज देसले व समाजसेवक मनोज रमेश देसले यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या हायटेक इमारतींच्या हायटेक कामाचे आमदार किसन कथोरे यांनी भरभरून कौतुक करून लांबाची वाडी ही विकासाचे मॉडेल बनल्याचे सांगितले. मुरबाडमध्ये हनुमंतांच्या शक्तीसारखी विकास कामे होत असून जो मध्ये येईल त्याला पायाखाली घालून विकास साध्य करा, असे आमदार कथोरे म्हणाले. या प्रसंगी विरोधकांचा खरपूस समाचार घेत हत्ती चले बजार, कुत्ते भोके हजार, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका असे आवाहन ही त्यांनी केले. ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी तो बाकी है, असा सूचक इशाराही आमदार कथोरे यांनी दिला. आपल्या प्रास्ताविक भाषणात समाजसेवक मनोज देसले यांनी म्हटले की, आम्ही तत्वाशी आणि निष्ठेशी कधीच गद्दारी करणार नाहीत. माझ्या वडिलांचे स्वप्न आमदार किसन कथोरे यांच्यामुळे साकार होत आहे. आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. या लोकार्पण सोहळ्यास आमदार किसन कथोरे यांच्यासह भाजप अध्यक्ष दीपक पवार, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, देवा ग्रुपचे तानाजी मोरे, सुधीरभाई तेलवणे, माजी नगरसेवक रवींद्र देसले, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, नगरसेविका मधुरा सासे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, ॲडव्होकेट सचिन चौधरी, नगरसेवक अक्षय रोटे, जगन माळी, अभिजित खडगवान, सरपंच पुष्पा सासे, महेश देसले, अक्षय आगिवले, बॉडीबिल्डर महेश पाटील, श्याम जाधव, केशव देसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ओके, शुभेच्छा.
माझी जात हाय, कोणाच्या बापाला भीत नाही. आदिवासी माझी जात हाय, कोणाच्या बापाला भीत नाही. वीर बिरसा मुंडा पाठीशी आमच्या, पर्वा नाही जीवाची. वीर बिरसा मुंडा पाठीशी आमच्या, पर्वा नाही जीवाची. हे माई आहे पाठीशी आमच्या, भीती नाही कोणाची. हे माई आहे पाठीशी आमच्या, भीती नाही कोणाची.
तमाम मुरबाडकरांसाठी ज्या व्यक्तिमत्वानं देवत्व स्वीकारलेलं आहे, भक्त आणि देवाचं नातं यामध्ये काही वेगळं पण राहिलेलं नाही आहे. लग्नाच्या बोहल्यावर असताना जंगलात जाऊन कुष्ठरोग्यांची सेवा करायची आहे हा विचार जेव्हा डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या मनामध्ये साहेब आला ना, तेव्हा मंदा आमटे यांनी सरळ सरळ होकारार्थी मान हलवली, म्हणून ते जोडपं अजरामर झालं. आज मनोजी देसले साहेब आपल्या नेतृत्वावर ठाम विश्वास ठेवून या दोन्ही व्यक्तिमत्वांच्या गोड सन्मानासाठी आपण या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या इतिहासाच्या अल्बमच्या प्रत्येक पानावर सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत करतोय.
खर तर मंडळी, निमित्त या श्याम संध्या समईला फार छान आहे. हे मगाशी सुरुवात करताना सांगितलं, शरण.
भाषण करत नाही. साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे आम्हाला, भाषणापेक्षा तुम्ही कामावर जास्त जोर द्या. आणि आम्ही आमच्या कृतीतून आपल्या प्रभागासाठी जे काही करता येईल अशा पद्धतीचं छोटं मोठं काम करत असतो. साहेब, आज तरी हा आमच्यासाठी नाही तर माझ्या प्रभागातील सर्व जनतेसाठी हा आनंदाचा दिवस आहे. आमच्या कुटुंबाची फार काही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, परंतु आमचे वडील गेल्यानंतर या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे विकास पुरुष आदरणीय कथोरे साहेब यांनी आम्हाला एक दिशा दिली आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातील आमच्यासारख्या तरुणांना या शहरामध्ये या जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. साहेब, या राजकीय वाटचालीमध्ये तुमचा आशीर्वाद तर मला आहेच, परंतु माझ्या मित्रपरिवाराचा सुद्धा मला खूप मोठा एक सहारा आहे. आणि या मुरबाड शहरामध्ये निवडणूक लढत असताना आमच्या विरोधामध्ये अतिशय बलाढ्य नगरसेवक असता उमेदवार असताना मला या प्रभागातील या लांबाचीवाडी या आदिवासी वस्तीमध्ये त्यावेळेला 200 मतं नोंदणी होती, परंतु मला आज अभिमान वाटतोय त्या मुरबाडच्या इतिहासामध्ये 200च्या 200 पैकी मतं मिळवणारा मी म्हणजे मानसी मनोजाची एकमेव नगरसेविका आहे आणि त्यांचं ऋण फेडण्याची संधी खरं म्हणजे आम्हाला मिळाली. तर या वाडीशी माझ्या आजोबांचं एक वेगळं नातं होतं. आमचे आजोबा माझे वडील असताना आम्ही जेव्हा शेती करायचो त्यावेळेला ह्या वस्तीतील माझ्या सर्व आदिवासी लोकांनी आम्हाला खूप मेहनत करून आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे. यांच्याच कडे खांद्यावर आम्ही खेळलेलो आहेत आणि मला असं वाटतंय की ते त्या जन्माचं नातं आम्हाला कृतीतून सिद्ध होण्यासाठी आज खूप आशीर्वाद देऊन जात आहे. या शहरामध्ये तर काही दिवसापूर्वी आमच्यावर खूप मोठे आरोप झाले की प्रभाग क्रमांक 2 मध्ये, प्रभाग क्रमांक 15 मध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली.
आणि त्या कामांच्या मध्ये भ्रष्टाचार झाला. परंतु मी ज्यांनी आरोप केले त्यांना आज पुन्हा नव्याने सांगू इच्छितो की मनोज देसले स्वतः ठेकेदार नाहीये. आदरणीय साहेबांनी आम्हाला अशा पद्धतीचा कधी शिकवलेलं नाहीये. माझ्या प्रभागातील काम आम्ही स्वतः त्या ठिकाणी उभं राहून ज्या ज्या पद्धतीने कागदावर आहे त्याच्यापेक्षाही चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आज माझ्या प्रभागातील सगळ्याच लोकांना माहिती आहे की इतर प्रभागामध्ये काही जी नावं ठेवतात त्या प्रभागामध्ये ते स्वतःच ठेकेदार, ते स्वतःच नगरसेवक, तेच लोकप्रतिनिधी आणि कशा पद्धतीने त्याने आतापर्यंत किती विकास कामं केलेली आहेत आणि जनतेसमोर किती मांडलेली आहेत याचा सर्वांना मुरबाड शहरातील जनतेला माहीत आहे. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की या प्रभागातच नाही तर साहेबांनी प्रभागाचा विकास करत असताना आम्ही ज्या गावातून या ठिकाणी आलेलो आहे साजई ग्रामपंचायतमध्ये, त्या साजई ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने काय काय काम करता येईल यासाठी श्री समर्थ बैठक हॉल हा मुरबाड नगरपंचायत हद्दीमध्ये असताना आदरणीय साहेबांनी मला कुणबी समाज ते आपल्या गावापर्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता कसा होईल तो पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मुरबाड शहरामध्ये राष्ट्रीय महामार्ग ते पुन्हा साजई ग्रामपंचायत हद्द असा डोळ्याच्या पाड्यालगत तो रस्ता मंजूर करण्यासाठी सुद्धा पुन्हा नव्याने निधी दिलेला आहे. साहेबांचं एकच स्वप्न आहे की मुरबाड शहर विकसित होत असताना आपल्या शहरालगतची सर्व ग्रामीण जी गावं आहेत यांना सुद्धा चांगलं रूप आलं पाहिजे आणि त्या गावांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. साहेब, आम्ही राजकारण कमी करतोय आणि सामाजिक कामामध्ये आम्ही या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने जास्त भर देतोय. परंतु आज तुम्हाला मी सर्वांच्या समोर सांगतोय की राजकारणामध्ये आम्ही चुकीच्या मार्गाने कधी एक रुपया कधी कमवला नाहीये. माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी जे कमवून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहेत. आणि आम्ही राजकारणामध्ये खरं म्हणजे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं, त्यांनी साहेब आयुष्यभर भारतीय जनता पार्टीमध्ये विशे सरांच्या, स्वर्गीय विशे सरांच्या सोबत काम केलं होतं. परंतु माझ्या वडिलांनी सुद्धा असे कधी एक रुपयाची ठेकेदारी केली नाही आणि त्यांच्यावर सुद्धा कधी एक रुपयाचा खोटा आरोप कधी लागलेला नाही. परंतु राजकारण करत असताना त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही स्वर्गीय रमेश दत्तात्रय देसले यांची मुलं आहोत. राजकारणामध्ये तत्वाशी आणि निष्ठेशी कधी गद्दारी करणार नाहीत. आम्ही तुमचं ऋण आम्हाला माहिती नाही आम्ही पुढच्या राजकारणामध्ये असू नसू, परंतु आम्हाला ज्या पदावर आपण बसवलेलं आहे ते माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण पूर्ण करण्याचं काम आदरणीय साहेब तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतोय, आम्ही एक वेळ राजकारण सोडू, परंतु तुमच्या सोबत असलेली निष्ठा, या निष्ठेची कधी गद्दारी करणार नाही. या ठिकाणी एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिन आहे. हा जो घटक आदिवासी जो आहे तो अतिशय प्रतिकूल जीवन जगत असतो. सर्व कष्टाची कामं यांच्या जीवनात येतात आणि अशा विभागामध्ये मनोज देसले, मानसी देसले या लोकांचं काम करतात. आणि यांना जी काही व्यायामशाळा बघितली आम्ही, जो काही सभागृह बघितला, जे काही मंदिर बघितलं, अशा मूलभूत सेवा आदिवासींना मला वाटतंय तालुक्यात नाही, राज्यात नाही, कुठे देशात नसेल झालं तितकं या लांबाच्या वाडीमध्ये घडवून आणण्याचा पराक्रम या दाम्पत्याने मनोज देसले आणि मानसी देसले यांनी केलेला आहे.
सांगत आहे, लांबाच्या वाडीतील बांधवांची देसले कुटुंबावर दिसत आहे निष्ठा. लांबाच्या वाडीतील बांधवांची देसले कुटुंबावर दिसत आहे निष्ठा. त्याच भावनेने केली आदरणीय कथोरे साहेबांच्या प्रेरणेने हनुमंतांची प्राण प्रतिष्ठा. आदरणीय कथोरे साहेबांच्या प्रेरणेने केली प्राण प्रतिष्ठा. विकासाचा लावला साऱ्यांनी लढा, विकासाचा लावला साऱ्यांनी लढा. तरुणांना व्यसनापासून दूर ठेवून सुरू केली या ठिकाणी कथोरे साहेबांच्या प्रेरणेने देसल्यांनी व्यायामशाळा, देसल्यांनी व्यायामशाळा. त्याचप्रमाणे एकत्र येऊन चिमुकल्यांच्या गळ्यात पडली गुणवंतेची माळ, त्यांना व्यासपीठ मिळावे म्हणून तयार केले आदरणीय कथोरे साहेब तुमच्या प्रेरणेने या ठिकाणी समाज हॉल, समाज हॉल. या वाडीचा सर्वांगीण होईल विकास आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे. या मुरबाड तालुक्याचे कार्यसर्व आमदार किसनजी कथोरे साहेबांसारखे विकासाचे शिल्पकार, विकासाचे शिल्पकार. मी या ठिकाणी आपल्या सर्वांची रजा घेतो, इथेच थांबतो.
आज आमची वाडी मुरबाड तालुक्यामध्ये असून तरी लोकांना ती वाडी माहीत नव्हती. मुरबाड तालुका तर साहेब लांबची गोष्ट आली, मुरबाडमध्ये असून सुद्धा लोकांना माहिती नव्हती. आज त्याच वाडीची चर्चा मुरबाड तालुक्याच्या प्रत्येक गावागावात होते साहेब. हे सर्व तुमच्या आणि मानसी वहिनी, आम्ही वहिनी बोलतो, आमची वहिनी मानसी ताई वहिनी आणि आमचे दादा मनोज दादा देसले नगरसेवक यांच्यामुळे हे सर्व काही गोष्टी शक्य झाल्या साहेब. ह्या आमच्या गावात कॉन्क्रीटचे रस्ते आले, रोड लाईट लागली, पाण्याची सुविधा आली, अजून भरपूर काही सुविधा आल्या. आमच्या वाडीत मंदिर नव्हतं साहेब, मंदिर पण झाला, स्मशानभूमी, एवढी कामं केली दादानी. म्हणजे आम्ही दादा बोलतो म्हणून दादानी आमची एवढी कामं केली. आणि सर तर असा एकच नगरसेवक आहे, बाकीचे असतील ते काही मला माहित नाही, मी भाऊ बाकीचे असतील ते काही मला माहिती नाही, पण असं एकच नगरसेवक आहे का जो प्रत्येकाची विचारपूस करतो, प्रत्येकाला गाडी थांबून त्याला त्याच्या जोडीला बसवतो. आज आमच्या वाडीत 60-70 पोरं आहेत साहेब, 60-70 पोरं आहेत. प्रत्येक पोराला भावासारखा जीव काढतो, मोठ्या भावासारखा, आणि प्रत्येक पोराला चांगली शिकवण देतो. असं हे नगरसेवक म्हणजे एक नंबर माणूस आमचे दादा. असा नगरसेवक मी कधी आयुष्यात बघितला पण नाही, बघणार पण नाही.
असे कार्य झालेले आहेत का आमच्या स्वप्नात पण नव्हते का असे कार्य होतील म्हणून. तेव्हा असेच कार्य जर होत असतील तर आमचा खरोखर साहेब आदिवासी समाज एकदम सुधारल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या गावात जे जे कार्य केलेलं आहे ते शब्दाने वर्णन करण्यासारखे नाहीत. आज गावात मंदिर नव्हता, मंदिराची पूजा झालेली आहे आणि समाज हॉल झालेला आहे, जिम झालेला आहे. साहेब आमच्याकडे सगळेच कामं झाले तर असे आम्ही मनातून आम्ही संपूर्ण म्हणजे आभारी आहेत आपले.
खरं म्हणजे मला एक दुसरं मनापासून आनंद वाटला, लांबाच्या वाडीमध्ये बजरंग बळीचं मंदिर केलं. खरं म्हणजे मनोज, आज गरज आहे मुरबाडमध्ये, लांबाच्या वाडीमध्ये झालं ना, तुम्ही विकास केला, माणसे आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारचा विकासाचं मॉडेल तयार केलंय, पण बजरंग बलीच्या पायाखाली काय आहे ते बघितलंय का? आज शनिवार आहे मनोज, खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, तुम्ही अगदी चांगला विचार केलेला आहे. या पुढं मुरबाडमध्ये मारुतीची शक्ती ही अशी असेल की येईल त्याला पायाखाली घालून आपण आपल्या विकासाच्या दिशेने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. काही काही विचार नाही, हत्ती घुमे बाजार, कुत्ते भुके हजार. म्हणून कोणी काय बोलतंय त्याच्यापेक्षा आपण काय करतो ना याच्यावर विश्वास ठेवायचा. ही तर वाचाळवीरांची कधी काही असते ना, त्यांचा कधी विचार करायचा नाही. आणि हेही तुमच्या लक्षात आलंय, ये तो सिर्फ झाकी और बहुत कुछ बाकी है, हे मुरबाडमध्ये चाललेलंच आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरजच नाही. भाई पंढरपूरला जाऊन आलात ना, त्यामुळे पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आल्यामुळे भाई काही विचार करण्याची गरज नाही. पण मला कौतुक वाटतंय की मॉडेल कशा पद्धतीने असावं. येताना स्मशानभूमी पाहिली, त्यावेळेला मला वाटलं की एखाद्या मोठ्या चांगल्या शहरामध्ये सुद्धा चांगली स्मशानभूमी एवढी बांधलेली नसेल, एवढी चांगली स्मशान. त्याचबरोबर पुढे आलो तर हॉलचा मला तर विश्वासच बसत नव्हता की आदिवासी वाडीमधला हॉल हा अशा प्रकारचा बनवला असेल, आणि त्यातही परत जवाहरची वारली पेंटिंग त्याच्यावर आणलेली, बरोबर आदिवासींचं एक खऱ्या अर्थाने तिथंशी चांगलं प्रदर्शन देण्याचा प्रयत्न केलाय. एक वरच्या बाजूला सुद्धा त्याने पुन्हा महिलांसाठी शिलाई मशीन त्या ठिकाणी ठेवणार आणि त्यांनी सांगितलं त्यांना रोजगारासाठी कापडी पिशव्या बनवण्याचं काम करून प्लास्टिक मुक्तीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. मनापासून ज्या महिला त्याच्यामध्ये भाग घेतील त्यांना गरज लागेल, हे करण्याचा प्रयत्न आपण सुद्धा करू. काही काळजी करण्याची गरज नाही. मनोजच्या आणि मानसीच्या निश्चितच तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला मला आनंद वाटेल. पुढं बजरंगबलीचं मंदिर तर खूपच छान झालंय, पण त्यानंतर व्यायामशाळेकडे गेल्यानंतर वाटलं एखाद्या शहरामध्ये पण चांगली अशी व्यायामशाळा नाही. पण माझ्या तरुणांना विनंती आहे की तुम्ही अजूनही दुसरा एक प्रस्ताव करा, तुम्हाला साहित्य अजूनही उलट याच्याकडून आपल्या क्रीडा विभागाच्याकडून दिलं जाईल, तुम्हाला उलट खूप चांगल्या प्रकारची सोय या ठिकाणी होईल. मुरबाडचा तरुण लांबाच्या वाडीमध्ये व्यायाम करायला आला पाहिजे, अशा प्रकारचं तुम्ही प्रयोजन करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्ते झालेत. ज्या वेळेला मानसीच्या प्रचाराला मी आलो होतो भाई, बरोबर ना, त्या टायमाला तुम्हाला शब्द दिला होता, लांबाच्या वाडीचं मॉडेल असं असेल, मानसीला निवडून दिल्यानंतर तुम्हाला विकासाला कुठेही काही कमी पडणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी त्या टायमाला दिला होता. आणि आज मला बरं वाटलं की मनोजने खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मानसीला साथ देऊन मानसीचं नाव खूप चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलाय. एक चांगल्या विचारातून ज्या वेळेला विकास होतो ना त्या टायमाला नजरा लागतात, आणि त्यामुळे थोडंसं आपण सगळ्या नागरिकांनी विचार केला पाहिजे. मुरबाडच्या या विकासाला काहींची नजर लागण्याचा प्रयत्न होतो, पण आज शनिवार आहे, बिबुआ आणि मिरची उतरून टाका आणि या मुरबाडवरची दशा ही निघून जाऊ द्या, अशा प्रकारचं चित्र एकदा आपल्याला करण्याची गरज आहे. खूप चांगल्या विचारातून मुरबाड घडतंय आणि कुठेही थांबणार नाही. आता तर काही विषयच राहिला नाही. तुम्हाला सांगतो, आपल्याला सगळे अवशे गवशे नवशे सगळे जमले होते, सगळे एकत्र झाले होते, तरी पण तुम्ही सगळ्यांनी हनुमानाच्या चालीने चालत गेले आणि पायाखाली तुडवत जाऊन मला पुन्हा एकदा आमदार केलं. हे काम सुद्धा सोपं काम नाही. उलट मला तर खूप चांगलं वाटलं, तुम्ही ही ताकद दाखवली होती. आता मला कोणाला रामराम करायची गरज नाही. माझा गरीब आदिवासी, माझा गरीब मतदार, माझा गरीब नागरिक हे खऱ्या अर्थाने आम्हाला निश्चितपणे ताकद देतात. हीच मनोजला ताकद तुम्ही मानसीला ताकद दिली, ती मला सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळे मलाही तुमचं कौतुक केलं पाहिजे की आपण कुठेही माझ्यासाठी सुद्धा कमी पडलेलं नाही. हेच विचार खऱ्या अर्थाने आपल्याला मुरबाडमध्ये केले पाहिजे. पण काहींच्या मनामध्ये अक्षय, खरं म्हणजे तुझ्या नावात अक्षय आहे.
कुठेशी विचार करण्याची गरज नाही, बिनधास्तपणाने बोलायला शिक, बोलल्याशिवाय चालणार नाही. आमचा मनोज भाऊ, मोहन भाऊक होतो लवकर आणि गडबड करून टाकतो कधी कधी. त्याला थोडंसं त्याला तडवतो, तू एकदमच संयमाने राहतो. थोडा एकदा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. चांगल्या विचाराची माणसं मुरबाडमध्ये आणली पाहिजेत. आम्ही फर्स्ट काही वेळा विश्वास टाकला, असंगाशी संघ केल्यावर काय होतंय तो आम्हाला अनुभव आलाय. पण कधी कधी कोणाचा कार्यकर्त्याचा ऐकायला लागतंय, त्या कार्यकर्त्याच्या ऐकण्यामुळं काही चुका झाल्या. पण सांगतो तुम्हाला, रस्त्यावर आल्याशिवाय राहणार, रस्त्यावर तर आलेत, अजून खूप अजून अजून बऱ्याच हनुमानाची मंदिरं आहेत, त्याच्या खाली तुडवूनच जातील, त्याच्यात कुठे थांबणार नाही. पण माझा गरीब, माझा आदिवासी त्याच्या कोणीही नजरेने असं वाकडं पाहिलं तरी त्याला कधीच माफ करणार नाही. कारण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा आहे आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका करू. मी माझी अजूनही एक तुम्हाला सूचना राहील, मनोजने मागितलं नाही तरी पण सांगतो, आपला तो येणारा आपण मी येतो नदीचा पूल, तो पुढच्या वर्षाच्या बजेटमध्ये आपण त्याला टाकलेला आहे. त्याला 2 कोटी रुपये आपण त्याला निधी देतोय. तो पूल रुंद करून आपण उंच करतोय. कायमची तुमची एक हे सगळे निघून जाईल. पाण्याच्या बाबतीत सुद्धा चांगली परंपरा होते. अजूनही आपल्याला मनोजच्या घराच्या समोरच्या बाजूला काहीतरी 32 का 37 गुंठे जागा आदिवासी विभागाची आहे. किती? 1 एकर जागा आहे. तुम्हाला आजच सांगतो, त्या ठिकाणी आदिवासी भवन हे तालुक्यासाठी आपण आदिवासींचा आज बनवतोय. त्याला किती आता त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय आणि एक चांगलं आदिवासी भवन उभं करतोय. आणि त्या आदिवासी भवन झाल्यावर बदलापूरला आपण ठाकूरवाडीच्या जवळ बिरसा मुंडांचा पुतळा सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन करतोय. काम पूर्ण झाले जवळजवळ. बिरसा मुंडाचा पहिला ठाणे जिल्ह्यातला पुतळा आपण बदलापूरला उभा करतोय. आदिवासींचं दैवत खऱ्या अर्थाने बिरसा मुंडा आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांची भावना पूर्ण करून आपलं आदिवासी भवन पूर्ण झाल्यावर मुरबाडला सुद्धा बिरसा मुंडांचा पुतळा उभा करू आणि एक तुमच्या आदिवासींचा एक चांगल्या विचारातलं जे तुम्ही ज्या दैवताला मानता त्याला खऱ्या अर्थाने तुम्हाला नतमस्तक होण्याची संधी आपण सगळेजण देऊया. तुमच्या मनामध्ये असलेल्या या काही गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणून माझी दुसरी एक सूचना राहील, बँकेच्या अधिकाऱ्यांना मी एक दिवस पाठवतो, बँकेतल्या सगळ्या माझ्या महिलांचं 400 काहीतरी 85 काहीतरी रुपये घेतले जातात, त्यांचा विमा उतरवण्याचा 100% सगळ्या जणींचा विमा उतरवायचं काम करू आपण. एक लांबाच्या वाडीचा आदर्श आमच्या आदिवासी महिला सुद्धा पाळतात आणि त्याचा खऱ्या अर्थाने आपण त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला कुठेतरी दिशा दिली पाहिजे. चांगल्या विचारातून ज्या वाडीमध्ये काम होतंय, वाघ साधा कार्यकर्ता एखाद्या पोपटासारखा चांगल्या नेतृत्वासारखा तो बोलला, कौतुक केलं पाहिजे त्याचं. आणि त्याने मांडले मुद्दे, त्याच्या मनातल्या भावना तो बोलून गेला.
खरं म्हणजे एक चांगल्या विचारातली मुलं ज्या वेळेला घडतात त्यांना कुठेतरी दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून भाई जरा आपला हे जरा हात कमी होतो ना, तो कधी कधी आपल्या याच्या खांद्यावर ठेवू नको, डोक्यावर ठेव. आणि आपल्या भाई मुरबाड मधल्या गल्ल्या गल्ल्या जे आता थांबल्यात त्यांना आता मी कोणाला हात पण नाही लावून देत. कोणाची हिंमत नाही आता पैसे आणण्याची आणि कामं करण्याची. कामं होतील तर ती फक्त आपल्या आणि आपल्याच मार्फत होतील, कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही. ठामपणाने सांगतो, कोणी किती जरी मस्ती केली तरी दिनेश उघडे माझ्या हातात आहे रवी. त्यामुळे विचार करण्याची गरज नाही. चूक एकदाच होते, पण ती चूक नाही, आता तिचा खिळा तयार होईल. आपण ती चूक काढून आपला खिळा त्या ठिकाणी ठोकू, परत त्या कधीच चुकीला कधी माफ होणार नाही. अशा प्रकारचं सगळ्यांनी काम करूया आणि मुरबाडच्या विकासाला दिशा देण्याचा आपण जो प्रयत्न करतो तो नक्कीचपणे अजून उज्ज्वल होईल.